मित्रांनो, या भयानक कथेची एक छोटीशी झलक देते. नीता मागच्या दारावर बसून एकटीच बडबड करायची, एकटीच हसायची. घरात सगळीकडे होमचा धूर होता. नीता मागच्या दारावर बसून केळी खात होती. आतापर्यंत तिने एक केळ्याचा घड खाल्ला होता. तिच्या बाजूला केळीच्या सालींचा ढीग होता. तरी तिला अजून केळी हवी होती. ते बघून सुमित आणि सुधाकर खूप घाबरले होते. वैशालीताई तिच्याशी बोलत होत्या. नीता, गो नीता. नीता खाली बघून फक्त हम्म हम्म करत होती. त्यांनी परत हाक मारली, नीता अगो बोल, किती केळी खातेस? पोटात दुखेल ना ग? तशी नीता क्रूर हसली आणि वर बघत म्हणाली, मी नीता नाय हय तुमचा. मग तू कोण असस? वैशालीताई म्हणाल्या. नीता फक्त हम्म हम्म करत होती. अगो सांग, तू कोण असस आणि नीता कशाक धरलंस? आता पुढे. कामतांच्या घरी आज सौ मालती कामत यांचे दिवस कार्य सुरू होते. सुधाकर कामत आलेल्या पाहुण्यांना भेटत होते. सगळे नातेवाईक सुधाकर कामतांना धीर देत होते. नातेवाईक गेल्यावर सुधाकर आणि त्यांचा मुलगा सुमित दोघेच राहिले होते. शेजारच्या वैशालीताईंनी रात्रीचं जेवण आणून दिलं. दोघांना जेवण वाढून घरातलं सगळं आवरून त्या त्यांच्या घरी गेल्या. अगदी थोड्याच दिवसात कामत कुटुंब आणि वैशालीताईंचं कुटुंब ह्यामध्ये घरोब्याचे संबंध झाले होते. प्रत्येक सुखदुःखात दोन्ही कुटुंब एकत्र असायची. वैशालीताई गेल्यावर सुरेश आपल्या सगळ्या घरातून नजर फिरवत होते. जशी रात्र पुढे सरकत होती तसे त्यांना सगळे डोळ्यासमोरून जात होते. सुधाकर कामत आणि मालती कामत हे एक कोकणात राहणारं सुखी कुटुंब होतं. सुधाकर कामत हे पोस्टमॅन होते, तर मालती या गृहिणी होत्या. त्यांना एक मुलगा होता सुमित. तोही आपलं शिक्षण पूर्ण करून नोकरी करत होता. बरीच वर्षे भाड्याने राहिल्यामुळे त्यांना असं वाटत होतं की आता स्वतःचं घर असावं. प्रत्येक मध्यमवर्गीय माणसाचं जसं स्वप्न असतं तसं कामत यांचं पण स्वप्न होतं. छोटंसं का असेना पण स्वतःचं घर असावं. त्यासाठीच ते बरेच दिवस जागा शोधत होते. शेवटी त्यांना एक त्यांच्या मनासारखी जागा मिळाली. अगदी निसर्गाच्या सानिध्यात गावापासून दोन किलोमीटर आतमध्ये होती जागा. शेजारी पण दोनच घरं होती, तीही हाकेच्या अंतरावर. पुढे मागे मोठी जागा होती. घराच्या मागे डोंगर, सगळीकडे हिरवळ होती. कोणालाही पसंत पडेल अशी ती जागा होती. मालती तर खूप खुश होत्या. त्यांना हवी तशी जागा मिळाली होती आणि तीही कमी किमतीमध्ये. त्यामुळे त्यांनी काहीही चौकशी न करता जागा घेतली. अगदी शेजारी पण चौकशी नाही केली. सुधाकर म्हणत होते, इतक्या कमी किमतीमध्ये आहे जागा, आपण जरा चौकशी करू. पण मालती त्यांना म्हणाल्या, तुम्ही आता नसत्या शंका काढत राहू नका, हीच जागा आपण घ्यायची. मग त्यांना पण मालतीचं मन मोडवेना व त्यांनी आठ दिवसातच व्यवहार पूर्ण केला आणि जागा घेतली व सहा महिन्यात त्यांना हवं तसं घर बांधून ते तिथे राहायला गेले. वास्तुशांती दिवशी त्यांनी आपल्या दोन्ही शेजाऱ्यांना बोलावलं. त्यामध्ये जवळचं घर होतं वैशालीताईंचं. वैशालीताईंच्या कुटुंबात त्यांची दोन मुलं, दोन सुना आणि नातवंड असा परिवार होता. त्या तिथे तीस वर्षापासून राहत होत्या. स्वभावाने खूप छान, कोणालाही आपलंसं करून घेतील अशा, आणि देवभक्त पण होत्या. कोणाला काही भूतबाधा वगैरे झाली की गावातील लोक त्यांना घेऊन जात. अशा वैशालीताई जेव्हा त्यांच्या घरी पहिल्यांदा गेला तेव्हा घरात पूजा सुरू असून पण त्यांना काहीतरी वेगळं जाणवलं, पण त्या कोणाला काही बोलल्या नाहीत. असेच दिवस जात होते. दोन्ही घरांचं एकमेकांकडे जाणं येणं सुरू होतं. वैशालीताईंची मोठी सून कामतांच्या घरी जाऊन आली की भांडणं करायची. वैशालीताईंना आधीच संशय आला होता की त्या जागेमध्ये काहीतरी आहे. कधीही न भांडणारी आपली सून तिथे जाऊन आली की भांडते, ह्याचं उत्तर त्या शोधत होत्या. इकडे कामतांना घरी येऊन एक महिना झाला होता. मालती आपलं घर खूप नीटनेटकं ठेवायच्या. एक दिवस मालतीताई घराच्या मागे न्हाणी पेटवण्यासाठी लाकडं गोळा करत होत्या. सुधाकर आणि सुमित दोघे पण घरी नव्हते. तोपर्यंत त्यांना मागे सुमित दिसला. त्यांनी त्याला हाक मारली, सुमित, तू इथे कधी आलास? त्याने काहीच उत्तर दिलं नाही. त्या परत म्हणाल्या, अरे ही फाटी उचल आणि मागच्या दारात ठेव, मका जमत नाही अरे. तरीही तो काहीही न बोलता निघून गेला. त्या स्वतःशीच म्हणाल्या, असो काय ह्यो, कसल्या विश्वात हा काय माहिती. शेवटी त्या स्वतः ती फाटी घेऊन गेल्या आणि पाठीमागच्या दाराने आतमध्ये गेल्या. त्या हातपाय धुवून घरात गेल्या. बघतात तर सुमित गाडी लावून पुढच्या दाराने येत होता. त्या जरा घाबरल्या. त्या सुमितला म्हणाल्या, अरे तू आत्ता पाठी होता ना, मग पुढून कसा आलास आणि कपडे कधी बदललेस? सुमित म्हणाला, काय पण काय बोलते आई, ह्यो काय मी आताच इलय, पाठी जाऊकच नाही मी. मालती म्हणाल्या, अरे मी बघलाय तुका, हाक पण मारलय. अगे तू दुसऱ्या कोणाक बघलं असशील, सुमित म्हणाला. नाही रे, तूच होतस, मालती म्हणाल्या. तसा सुमित म्हणाला, गे तुका भास झालो असतलो, ता जाऊ दे, मका भूक लागली हा, मी हातपाय धुवून येतय, खाऊ दी माका. तशा मालती हो म्हणाल्या, पण त्या मनातून खूप घाबरल्या होत्या. त्यानंतर त्या एकट्या मागे जायला घाबरू लागल्या. सुधाकरना पण त्यांनी हे सांगितलं तेव्हा ते पण हेच म्हणाले की तुला भास झाला असेल. थोडे दिवस झाले तसे मालतीताई ते सगळं विसरून गेल्या. त्या रोज सकाळी उठून आपल्या नवऱ्यासाठी आणि मुलासाठी डब्बा देत आणि ते दोघे गेले की घर आवरून जरा वेळ वैशालीताईशी गप्पा मारत, असाच त्यांचा दिनक्रम सुरू होता.
काही दिवसांनी मालती ती गोष्ट विसरून गेल्या, पण अजूनही घराच्या मागे जाताना त्यांना भीती वाटायची. थोड्या दिवसांनी त्या असंच घरातलं काहीतरी काम करत होत्या. दुपारची वेळ होती तेव्हा त्यांना लहान मूल रडतानाचा आवाज आला. त्यांना वाटलं की वैशालीताई यांचा छोटा नातू रडत असेल, पण त्यांचं घर मालतीच्या घरापासून कमीत कमी शंभर मीटरच्या अंतरावर होतं आणि त्यांना जो आवाज येत होता तो अगदी घराच्या बाहेर अंगणातून येत होता. त्यांना वाटलं की वैशालीताई बाळाला घेऊन आल्या असतील म्हणून त्या दार उघडून बाहेर आल्या, पण बाहेर कोणीच नव्हतं. त्यांनी वैशालीताईच्या घराकडे बघितलं तर तिथेही कोणी नव्हतं. त्या परत घाबरल्या, पण हिंमत करून ज्या ठिकाणाहून आवाज येत होता तिथे त्या गेल्या. पण जशा त्या तिथे पोहोचल्या तर तो रडायचा आवाज बंद झाला. त्या घाबरून घरात पळत आल्या व दरवाजा लावून मोठमोठ्याने श्वास घेऊ लागल्या. तोपर्यंत घराची बेल वाजली. त्या परत घाबरल्या, भीतीने त्या रडू लागल्या. पण परत बेल वाजली आणि त्याबरोबर त्यांना मालती अशी हाक ऐकू आली. बाहेर सुधाकर आले होते. तशा त्या परत नॉर्मल झाल्या व दार उघडलं. सुधाकर म्हणाले, काय गो, एवढं वेळ कशाक लावलंस दार उघडूक? अहो मी पाठच्या दारक होतंय म्हणून वेळ लागलो. मालती नॉर्मल राहूनच बोलत होत्या. त्यांना माहीत होतं सुमित किंवा सुधाकर त्यांच्यावर विश्वास नाही ठेवणार. अगो एवढा घामान कसा भिजलं आणि असा काय दिसतं, बरा नाही वाटत हा काय तुका? सुधाकर म्हणाले. ना यो, काय नाही, कामा आवरत होतंय म्हणून घाम इलो. तुम्ही आवरून घ्या, जेवण वाढतंय तुमका, मालती म्हणाल्या. त्यानंतर दुपारी अचानक मालतीची तब्येत बिघडली. त्यांना खूप ताप आला. सुधाकरनी वैशालीताईंना जवळ कोणता डॉक्टर आहे का विचारलं. ते लोक नवीन राहायला आल्यामुळे त्यांना जास्ती काही माहिती नव्हती. वैशालीताईंनी स्वतः डॉक्टरला फोन करून बोलावलं. तोपर्यंत सुमित पण आला होता. डॉक्टरांनी मालतीला तपासलं. काही औषधं आणि इंजेक्शन देऊन ते निघून गेले. बराच वेळ झाला तरी मालतीला काही बरं वाटेना. रात्र झाली होती तरी मालती शुद्धीत आल्या नव्हत्या. तापामुळे त्या ग्लानीत होत्या. सुधाकर, सुमित आणि वैशालीताई त्यांच्या बाजूला बसून होत्या. सुधाकर वैशालीताईंना म्हणाले, ताई तुम्ही कशाला थांबताय, आम्ही दोघं आहोत. काय लागलं तर मी तुम्हाला हाक मारेन, तुम्ही जा. वैशालीताई काही ऐकायला तयार नाहीत. शेवटी त्या काही लागलं तर हाक मारा असं सांगून आपल्या घरी गेल्या. सुधाकर आणि सुमित दोघे रात्रभर मालतीजवळ बसून होते. सुधाकर रावांना खूप काळजी वाटत होती, कारण मालती अशा कधी आजारी नव्हत्या पडल्या. दोघे पण रात्रभर गार पाण्याच्या पाट्या मालतीच्या कपाळावर ठेवत होते. पहाटे कधीतरी दोघांचा डोळा लागला. सकाळी बेलच्या आवाजाने सुमितला जाग आली. त्याने दार उघडलं तर वैशालीताई चहा आणि नाश्ता घेऊन आल्या होत्या.
कोण आलंय रे? सुधाकर खोलीच्या बाहेर येत म्हणाले. वैशाली काकी आले आहेत नाश्ता घेऊन, सुमित म्हणाला. तसे सुधाकर बाहेर येऊन वैशालीताईंना म्हणाले, कशाक घेऊन येलास, आम्ही बनवला असता. शेजारी गरजेला उपयोगाला नाही आले तर उपयोग काय आमचा? तुम्ही गरम गरम नाश्ता करा. मालतीताई कशी आहे? ताप कमी झाला का? वैशालीताई म्हणाल्या. नाही, अजून तरी काही कळत नाहीये. असं कधी ताप आला नव्हता तिला, सुधाकर म्हणाले. जाईल ताप, वातावरण बदलल्यामुळे झालं असेल. मी तिला चाय नाश्ता देते, तुम्ही तुमचं आवरून घ्या, असं म्हणून त्या मालतीजवळ आल्या. त्यांना मालतीच्या खोलीत गेल्यावर परत काहीतरी विचित्र वाटत होतं. त्यांनी एकदा पूर्ण खोलीमध्ये नजर फिरवली. तोपर्यंत मालतींना जाग आली. तशा वैशालीताई पुढे गेल्या आणि म्हणाल्या, वहिनीनू, मी नाश्तो आणले, तो खाऊन घेवा. त्या नको म्हणत होत्या तरी वैशालीताईंनी त्यांना उठवून बसवलं आणि नाश्ता भरवला. नाश्ता झाल्यावर वैशालीताई म्हणाल्या, काय हो, काय झालं असं अचानक? काय बघतलास काय की कशाक घाबरलास? एवढो ताप कसो आलो? तशा मालती जरा घाबरल्या. त्या काही बोलणार तोच सुधाकर खोलीत आले. तसं वैशालीताई म्हणाल्या, नाश्तो केलेलो असा, आता औषधं घ्या आणि झोपा, मी जेवण घेऊन येते. सुधाकर नाही म्हणायच्या आत त्या निघून गेल्या. मग औषधं घेऊन मालतीताई झोपल्या. दुपारी सांगितल्याप्रमाणे वैशालीताई जेवण घेऊन आल्या. आता मालतीला थोडं बरं वाटत होतं. त्या स्वतःच्या हाताने जेवल्या. संध्याकाळपर्यंत त्या जरा फिरू लागल्या. त्यांचा ताप पण कमी झाला होता. दुसऱ्या दिवशी त्या नेहमीप्रमाणे उठून सगळी कामं करू लागल्या. दोघांचे डब्बे बनवून त्यांनी दोघांना पण कामाला पाठवलं आणि त्या आपली कामं करू लागल्या. त्या तो प्रसंग विसरण्याचा प्रयत्न करत होत्या. असेच थोडे दिवस गेले, पण त्या पूर्णपणे बऱ्या नव्हत्या झाल्या. त्या दिवसापासून त्यांच्या तब्येतीच्या कुरबुरी सुरूच होत्या. सुधाकरना कळत नव्हतं असं का होतंय. इतके दिवस झाले तरी मालती का बरी नाही होते. ते थोडे टेन्शनमध्ये होते. त्यांना तिथे राहायला येऊन आता तीन ते चार महिने झाले होते. असाच एक दिवस त्या विहिरीचं पाणी भरत होत्या. तसं त्यांना परत लहान मुलाच्या रडण्याचा आवाज ऐकू आला आणि आता दोन बायका मोठमोठ्याने बोलतायत असा आवाज त्यांना ऐकू येऊ लागला. त्यांना वाटलं वाट सुरू असतील म्हणून त्या त्यांचं काम करत होत्या, पण तो आवाज येतच होता आणि आजूबाजूला कोणी दिसतही नव्हतं. त्यांना कळतच नव्हतं असं का होतंय. त्या पाणी भरून घरात आल्या तसा तो आवाज बंद झाला.
परत दुसऱ्या दिवशी पण त्यांना तोच आवाज ऐकू आला आणि आजूबाजूला कोणीही दिसेना. त्यांना असं वाटत होतं की हा आवाज आपल्या घरातून येतोय, पण त्यांनी आपल्या मुलाला आणि सुधाकररावांना काही सांगितलं नाही. असेच दिवस जात होते. मालतीसारख्या आजारीच असायच्या. किती औषध पाणी केलं तरी त्या बऱ्याच नव्हत्या होत. तरी पण त्या आपल्या मुलासाठी आणि नवऱ्यासाठी जेवण बनवायच्या. पण सुधाकर आणि सुमित हे दोघे पण मालतीला खूप मदत करायचे. सुमित त्याला जेवढं जमेल तेवढं काम करून ऑफिसला जायचा. मालती हळूहळू बाजारात जाऊ लागल्या. एके दिवशी त्या भाजी घेऊन घरी आल्या. घराचं कुलूप काढत होत्या तर त्यांना तोच भांडणाचा आवाज घराच्या आतमधून ऐकू येऊ लागला. त्या आता मात्र खूपच घाबरल्या होत्या, कारण घराला कुलूप होतं आणि घरात बाकी कोणीही नव्हतं. मग हा आवाज कसा? त्या इतक्या घाबरल्या की त्या चक्कर येऊन घराच्या बाहेरच पडल्या. नेमकं वैशालीताईंचं कुटुंब घरी नव्हतं. दुपारी जेव्हा सुधाकर जेवायला घरी आले तेव्हा त्यांनी बघितलं की मालती पडल्या आहेत. त्यांनी लगेचच सुमितला डॉक्टरांना घेऊन यायला सांगितलं. कुलूप उघडून त्यांनी मालतीला आत नेलं. सुमित डॉक्टरना घेऊन आला. डॉक्टर औषधं देऊन निघून गेले. थोड्या वेळाने मालतीला जाग आली तसं सुधाकर म्हणाले, काय झालं गो, चक्कर कशी इली? काय नाही हो, उन्हातून चालत इलय म्हणून चक्कर इली. मी जेवूक वाढते, जेवून घेवा. तसे ते तिघे पण जेवले. त्या घटनेनंतर मालतीचं आजारपण खूप वाढलं. त्या एकट्या घरी थांबायला घाबरू लागल्या. कधी सुधाकर तर कधी सुमित कायम त्यांच्याबरोबर असायचे आणि वैशालीताई तर होत्याच. सुधाकरराव खूप शांत राहत होते. त्यांना कळतच नव्हतं की मालतीला काय झालं आहे. थोड्या दिवसांनी तर मालतींनी खाणं पिणं, बोलणं चालणं सगळंच बंद केलं आणि एक दिवस त्या झोपल्या, त्या परत उठल्याच नाहीत. सुधाकर आणि सुमित पूर्णपणे तुटून गेले. सुधाकर विचार करत होते, ज्या घरात त्यांनी जेमतेम चार महिन्यांपूर्वी प्रवेश केला होता ते घर आता त्यांना खायला येत होतं. आपल्या बायकोने इतक्या प्रेमाने घर सजवलेलं, पण ती आता ह्या जगात नाही, हे दुःख त्यांना खूप त्रास देत होतं. त्यांचं आणि मालतीचं स्वप्नातलं घर आता पोरकं वाटत होतं. मालतीला जाऊन आता दोन महिने झाले होते. नातेवाईक आता सुधाकररावांना सुमितचं लग्न करा म्हणून मागे लागले होते. एक वर्षाच्या आत लग्न करा, नाहीतर तीन वर्ष करता येणार नाही असं सगळे सांगत होते. सुधाकररावांना सुद्धा हे पटलं. त्यांनी सुमितला लग्नासाठी तयार केलं. आधी तो तयार नव्हता, पण स्वतःच्या बाबांसाठी तो तयार झाला.
आता सुमितला मुलगी बघण्याचा कार्यक्रम सुरू झाला आणि थोड्याच दिवसात त्याचं लग्न ठरलं. अगदी साध्या पद्धतीने लग्न करून नीता कामतांच्या घरी आली. नीता स्वभावाने खूप छान होती, खूप समंजस होती. तिने आल्या आल्या घरातल्या सगळ्या गोष्टी स्वतःच्या हातात घेतल्या. ती घर नीटनेटकं ठेवू लागली. दोघांना वेळेवर डब्बा देऊ लागली. सुधाकरना तर ती मालतीची सावलीच वाटत होती. ते तिला मुलीप्रमाणे जपत होते. सुमित आणि सुधाकर आता मालतीच्या दुःखातून बाहेर आले होते. त्यांना आता आपल्यानंतर सुमितचं कसं होणार ह्याची काळजी नव्हती. सगळं व्यवस्थित सुरू होतं. नीतालाही तिथे छान वाटत होतं. ती आपल्या माहेरी कमी जायची. तिला असं वाटायचं की मी माहेरी गेली की दोघे एकटे राहतील, त्यांची काळजी कोण घेणार. आता सुमित आणि नीताच्या लग्नाला सहा महिने झाले होते. अचानक नीताच्या स्वभावामध्ये फरक जाणवू लागला. जी नीता सकाळी उठून सगळी कामं करत होती ती आता सकाळचे अकरा वाजून गेले तरी उठायची नाही. आधी सुमितला वाटलं की तिला बरं नसेल किंवा रोज सकाळी लवकर उठून तिला कंटाळा आला असेल असं समजून त्यांनी तिला झोपू दिलं. पण ते कामावरून घरी आले तरी ती झोपूनच असायची. घरात सगळा पसारा तसाच असायचा. मग हे रोजचं होऊ लागलं. सुमितने तिला काही विचारलं की ती भांडण करायची. घरातल्या सगळ्या वस्तू फेकून द्यायची, आदळआपट करायची. सुमित आणि सुधाकर रावांनी तिला कितीतरी वेळा एकटीला बडबड करताना बघितलं होतं. मध्येच ती नॉर्मल असायची, पण अचानक एकटीच हसायची, एकटीच बोलायची. एकदा सुमितचं आणि तिचं भांडण झालं. रागाच्या भरात सुमित तिला म्हणाला, चालती हो माझ्या घरातून. तेव्हा नीता इतकी चिडली की तिने सुमितला जोरात ढकलून दिलं आणि म्हणाली, ह्या माझा घर हा, तुम्ही इलास माझ्या घरात, तुम्ही निघून जावा. आणि वेड्यासारखी हसायला लागली. हे बघून सुधाकररावांना कळलं की नीताला बाहेरची बाधा झाली आहे. त्यांनी सुमितला सावरलं, त्याला शांत राहायला सांगितलं आणि ते दोघे सरळ वैशालीताईंकडे गेले व त्यांना सगळं सांगितलं. ताई, मका ह्या काहीतरी बाहेरचा प्रकरण वाटता, असा नव्हता नीता, सुधाकर म्हणाले. वैशालीताई विचार करून म्हणाल्या, तुम्ही जावा पुढे, मी येतोय नंतर घराकडे. आणि यो अंगारो दोघांनी जवळ ठेवा. काय काळजी करू नकोत, मी बघतय काय ता. सुमित आणि सुधाकर आपल्या घरी निघून गेले. ते घरी आले तर नीता नॉर्मल होती. ती सुमितला विचारत होती, खय गेलेलास जेवणाच्या वेळेत? चला आता इलास तर जेवून घेवा, बाबांका औषधा घेऊची असत.
तिचं हे वागणं बघून ते दोघेही चक्रावून गेले, पण त्यांनी स्वतःला शांत ठेवलं व जेवून घेतलं. संध्याकाळी वैशालीताई जेव्हा घरी आल्या तेव्हा त्यांनी बघितलं की नीता घराच्या मागच्या बाजूला बसून एकटीच बोलत होती. वैशालीताईंनी सगळं घर बघितलं. त्यांना वास्तुशांती दिवशीच काहीतरी विचित्र वाटत होतं. मालतीचं असं अचानक आजारी पडून जाणं त्यांना खटकलं होतं. पण सुधाकररावांनी त्यांना स्वतःहून काही सांगितलं नसल्यामुळे त्या काही करू शकत नव्हत्या. पण आता ते स्वतः त्यांच्याकडे मदत मागायला आले होते आणि त्यांनी ठरवलं होतं की कामत कुटुंबाला ह्यामधून बाहेर काढायचं. त्या पुन्हा एकदा नीता जिथे बसली होती तिथे गेल्या. त्यांनी नीताला हाक मारली, पण ती काही बोलेना. खाली मान घालून नुसती डुलत होती. तिला तसं बघून सुमितला रडू आलं. माझी नीता बरा होतला ना? सुमित म्हणाला. तू काय काळजी नको करू, दत्तगुरू महाराज सगळं ठीक करतले. नंतर घरी ये, मी सांगतय त्या पूजेचा सामान माका आणून दे. अजून उशीर नको होऊ, आपण उद्याची पूजा करून घेऊया आणि तुम्ही नीतापासून लांब राहा. असं म्हणून वैशालीताई आपल्या घरी निघून गेल्या. दुसऱ्या दिवशी सुमितने पूजेचे सगळे सामान आणले होते. वैशालीताईंनी सुमितच्या मदतीने पूजा मांडून घेतली, होमाची तयारी केली. त्यानंतर त्यांनी सुमितला नीताला घेऊन यायला सांगितलं. नीता नेहमीप्रमाणे घराच्या मागच्या बाजूला बसली होती आणि एकटीच बडबड करत होती. सुमित तिला आणायला गेला, पण नीता येतच नव्हती. शेवटी वैशालीताईच तिथे गेल्या तिला आणायला. नीता, घरात चल, पूजा हा घरी, तू घरची सून असस, तू असा कसा बसलं? वैशालीताई म्हणाल्या. नीता म्हणाली, मी नाही येणार, पूजा हा.
अगो चल.
सुधाकर म्हणाले. मी फुकट नाही येतलय, मका काहीतरी हवा. नीता म्हणाली. काय हवा तुका, सांग देतय काय ता. वैशालीताई म्हणाल्या. नीता म्हणाली, माका भूक लागली हा, खाऊक देवा माका. काय हवा? केळी आणि लस्सी दे माका. नीता म्हणाली. जा सुमित, केळी घेऊन ये. वैशालीताई म्हणाल्या. सुमित केळी घेऊन आला आणि नीताच्या बाजूला ठेवली. ती केळी बघून नीता विचित्र हसायला लागली आणि म्हणाली, ही कोणाक पुरतली? माका केळ्याचो घड होवो आणि लस्सी खय हा. वैशालीताईंनी सुमितला डोळ्यानेच आणायला सांगितलं आणि नीताला म्हणाल्या, देतय आणून, तोपर्यंत ही खा. आणि त्या जाऊन पूजेची तयारी करू लागल्या. जसं त्यांनी होमाला सुरुवात केली तशी नीता चिडू लागली, आरडाओरडा करू लागली. सुमित केळ्याचा घड घेऊन आला आणि नीता समोर ठेवला. नीता अधाशासारखी त्यावर तुटून पडली.
वैशालीताई तिच्या समोर येऊन बसल्या. घरात सगळीकडे होमचा धूर होता. नीता मागच्या दारावर बसून केळी खात होती. आतापर्यंत तिने एक केळ्याचा घड खाल्ला होता. तिच्या बाजूला केळीच्या सालीचा ढीग होता. तरी तिला अजून केळी हवी होती. हे बघून सुमित आणि सुधाकर खूप घाबरले होते. वैशालीताई तिच्याशी बोलत होत्या. नीता, नीता खाली बघून फक्त हम्म करत होती.
Go Nita.
त्यांनी परत हाक मारली, नीता अगो बोल, किती केळी खातं, पोटात दुखत ना गो? तशी नीता क्रूर हसली आणि वर बघत म्हणाली, मी नीता नाय हय तुमचा, तुमचा नीता नाय खात हा केळी. मग तू कोण असस? वैशालीताई म्हणाल्या. नीता फक्त हमरत होती. अगो सांग तू कोण असस आणि नीता कशाक धरलं? मी नाही सांगणार. मी सांगितलंय तर तुम्ही माका बांधून घालतलास. अगो नाय बांधून घालत, सांग काय हवा तुका. तू जा ना, तुका हवा ता घे आणि जा. कशाक त्या पोराक त्रास देतं? तुका काय हवा तो देताव आम्ही. वैशालीताई तिच्याशी बोलत होत्या. माका या घर हवा, मी खंय नाही जातलय, ह्यानी सोडून जायचा. नीता म्हणाली. आणि मी एकटा नाय हय, ती बघ बाहेर तिकडे अजून चौघा जण उभी हत. मी सांगितल्याशिवाय ती जागची हलणार नाही. ही जागा आमची हा. सुधाकररावांकडे बघत नीता म्हणाली. हेच्या बायको किती घाबरवलंय पण ऐकली नाही. मीच घाबरवून मारलंय तिका आणि नीताक पण घेऊन जातलंय. असं म्हणून ती मोठ्याने हसू लागली. हे सगळं ऐकून सुधाकर आणि सुमित खूपच घाबरले. अगो पण ह्या घर त्यांचा हा, ते कसे जातील सोडून? वैशालीताई म्हणाल्या. तशी नीता आणखी चिडली आणि म्हणाली, नाय, आमची जागा हा ही सगळी, माका हवी माझी जागा, नाहीतर मी जीव घेईन हेचो. अगो असा कसा बोलतं? बरं माका सांग तू कोण असस, तू असा का भडकतं? नीता म्हणाली, सांगतय पण माका भूक लागली हा, अजून केळी हवी माका. वैशालीताई म्हणाल्या, केळी दिल्यावर सांगशील? नीताने हो मध्ये मान हलवली. सुमित म्हणाला, एवढी केळी खाऊन त्रास होईल नीता. काय नाही होतला, तू घेऊन ये. वैशालीताई म्हणाल्या. तसं सुमित केळी घेऊन आला. नीता परत केळी खाऊ लागली. सांग आता तू कोण, तू कशाक धरलं नीताक? वैशालीताई म्हणाल्या, मोठी गोष्ट हा, तुका कंटाळून जातलय. नीता म्हणाली, नाय कंटाळते, सांग तू.
तशी नीता सांगू लागली, ही सगळी जागा आमची होती, आमची झोपडी होती हय. त्याच्यामध्ये मी, माझो घो, सासू सासरे होते. आम्ही मिळत ती कामा करून पोट भरत होताव. मी गरोदर होते, दिवस भरत इले होते माझे. सांगताना ती मध्येच थांबली. मग पुढे काय झाला? वैशालीताईंनी विचारलं. नीता थोडी भावूक झाली. डोळ्यात पाणी होतं. शहरात जाण्यासाठी ह्योच रस्तो होतो. शहरात जाणारे बैलगाडे हयच थांबायचे रात्रीच्या वस्तीत. अशीच रात्री एक बैलगाडी थांबली होती. त्याच्यामध्ये मागणे होते, म्हणजे एका बाजूला तासलेले बांबू. रात्री आम्ही झोपल्यावर ते बैल उसळले आणि ती गाडी उलटी झाली. आम्ही झोपलेलाव आणि ते आमच्या पोटात घुसले आणि आम्ही सगळी मेलव. तेव्हापासून आम्ही अशी भटकताव, कारण आमका कोण नाही, आमचा कार्य कोणी करूक नाही. माझा बाळ ह्या जगात येण्याआधीच गेला. असं सांगून ती रडू लागली. तू रडू नको, आम्ही तुका मुक्ती दिली तर तू जाशील. वैशालीताई म्हणाल्या. तुझ्याबरोबर अजून कोण हा, तेका पण देताव मुक्ती. खूप वेळा विचारल्यावर ती हो म्हणाली. त्यानंतर सुधाकर आणि सुमित ह्यांनी त्यांचे रीतसर कार्य केले आणि नीताला त्यामधून मुक्त केले. थोड्या दिवसांनी नीता परत नॉर्मल वागू लागली. पहिल्यासारखी हसू बोलू लागली. आज मालतीचं पहिलं श्राद्ध होतं. नीताने सगळी तयारी केली होती. ती तिचं कर्तव्य अगदी योग्य पद्धतीने करत होती. पण अचानक तिला चक्कर आली आणि ती पडली. सुमित आणि सुधाकर यांचा जीव घाबरला. आता काय झालं असेल? आता कुठे सगळे ठीक झालं होतं. वैशालीताई म्हणाल्या, घाबरू नको, तुम्ही डॉक्टरांका बोलवा. दगदग झाली असतली पोराची. डॉक्टरांनी येऊन तपासलं आणि सांगितलं की नीता प्रेग्नंट आहे. हे ऐकून सुधाकर आणि सुमितला खूप आनंद झाला. त्यांना असं वाटत होतं की आपली मालती परत येते. सुधाकरराव वैशालीताईंच्या पाया पडले आणि म्हणाले, आज यो आनंदाचा दिवस आम्ही तुमच्यामुळे बघतो. माझ्यामुळे नाही, दत्तगुरू महाराजांमुळे बघतास. सगळा त्यांनी केलेला हा, मी कारण मात्र असे. असं म्हणून वैशालीताई नीताला स्वतःची काळजी घ्यायला सांगून आपल्या घरी निघून गेल्या. आणि अशा प्रकारे ते झपाटलेले घर मुक्त झाले आणि सुमित आणि नीताचा संसार फुलू लागला. तर मित्रांनो, ही भयकथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या कथेमध्ये.